मित्रांनो, डॉक्टर आर्या देशमुख एक हुशार आणि धाडसी डॉक्टर नुकतीच सातव्या क्रमांकावर सिव्हिल हॉस्पिटल संभाजीनगर येथे रुजू झाली होती. तिची पहिली पोस्टिंग होती वार्ड क्रमांक सहामध्ये. हा वार्ड मनोविकार विभाग होता. बाकी वार्डासारखा गजबजलेला नव्हता. इथले पेशंट फारसे बोलत नव्हते. काही तर दिवसभर एकाच भिंतीकडे पाहत बसायचे. साफसफाईवाले, नर्सेस आणि इतर डॉक्टर्स सुद्धा तिथे फार वेळ थांबत नसत. डॉक्टर आर्या, त्या वार्डात रात्रभर थांबू नका, विचित्र गोष्टी घडतात, असे एक नर्स लाजत लाजत म्हणाली. पण आर्या भिणाऱ्यातली नव्हती. पहिलीच रात्र होती. रात्रपाळीवर आर्याच होती. साडे अकरा वाजता तिने राऊंड्स सुरू केले. वार्ड क्रमांक सहामध्ये गेल्यावर तिला एक भयानक शांतता जाणवली. एका पेशंटने, रामजी लोखंडे, अचानक तिचा हात पकडला आणि म्हणाला, डॉक्टर, तुम्हीही राहणार नाहीत इथे. इथे कोणीच नाही राहत. आर्या दचकली. तिने पेशंटला शांत केलं आणि पुढे गेली. बेड नंबर तेरा रिकामा होता. मात्र ईसीजी मशीन आपोआप चालू होतं. बीप बीप वाजत होतं. आर्याने मशीन बंद केलं. रात्री तीन वाजले. अचानक हॉस्पिटलमधल्या स्पीकरवर एक आवाज ऐकू आला. डॉक्टर आर्या, वार्ड क्रमांक सहावरलं बेड क्रमांक तेरा, पेशंट श्वास घेत नाही. आर्या धावत गेली. बेड तेरावर कुणीच नव्हतं. फक्त एक जुनी नर्सिंग युनिफॉर्म पडलेला होता आणि रक्ताने भिजलेला होता. त्या युनिफॉर्ममध्ये एक अनोळखी बॅच होती. सरिता पाटील नर्स असं लिहिलं होतं. आर्याने शोध घेतला आणि समजलं की सरिता पाटील नावाची नर्स वीस वर्षांपूर्वी वार्ड क्रमांक सहामध्ये काम करत होती. एका पेशंटने तिचा खून केला होता आणि तेव्हापासून वार्ड क्रमांक सहा शापित मानला जातो.
आर्या अजूनही वार्ड सहामध्ये रात्रपाळी करत होती. ती जिद्दीची होती. त्या रात्री बेड तेरावर अचानक कुणीतरी झोपलेलं दिसलं. ती हळूहळू पुढे गेली. तो चेहरा पूर्ण काळा, डोळे पांढरे आणि हसत होता. डॉक्टर, तुमचं नाव यादीत आलंय. त्या चेहऱ्याने आर्याला हातात एक कागद दिला. त्यावर लिहिलं होतं, आता तू मला पाहिलं आहेस, तू राहू शकत नाही. आर्या दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये नव्हती. तिची फाईल रिकामी होती. तिचं नाव हॉस्पिटलच्या रेकॉर्डमध्येच नव्हतं. मात्र वार्ड क्रमांक सहामध्ये बेड क्रमांक तेराच्या टेबलावर एक नवीन नेमप्लेट होती. आजही वार्ड सहामध्ये दर तेराव्या दिवशी रात्री नवीन डॉक्टर दिसतो, पण तो काही दिवसांनी गायब होतो. मित्रांनो, अशाच स्टोरीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.